सध्या प्रेमाच्या या एकूण दिवसामध्ये धर्मकेंद्रबिंदू असं एक भयानक दूषित वातावरण सुरू आहे. संस्कृती संस्काराचे मापदंड लावून त्यांनी लोकशाहीचा पद्धतशीर विनयभंग केला. संस्कृती संस्काराचे मापदंड लावून त्यांनी लोकशाहीचा पद्धतशीर विनयभंग केला. धर्म आणून शोषण केलं, धर्म आणून शोषण केलं. नव्या भारताची स्वप्न दाखवत पिळवणूक केली. नव्या भारताची स्वप्न दाखवत पिळवणूक केली. भूक मारून अत्याचार केले, भूक मारून अत्याचार केले. अशात डावे कामाचे निघाले, अशात डावे कामाचे निघाले, उजवे विभागलेल्या रामाचे निघाले. डावे कामाचे निघाले, उजवे विभागलेल्या रामाचे निघाले. बाकी बिनकामाचे निघाले, बाकी बिनकामाचे निघाले. पाणी पिऊ पिऊ जेवली आई. उपोषण पाण्यावरती मला म्हणजे अठरा दिवसानंतरच ते अलीकडे झाले ना उपोषण, तेव्हा लक्षात आलं की पाण्यावरती काय, तर आई का पाणी, पाण्याचा थेट संबंध. पाणी पिऊ पिऊ जेवली आई, उपाशी पोटी घोटात मावली आई. पाणी पिऊ पिऊ जेवली आई, घोटात उपाशी पोटी मावली आई. म्हणाली थांबा एवढं करते, म्हणाली थांबा एवढं करते, आई लेकरांसाठी केवढं करते, आई लेकरांसाठी केवढं करते. एकत्र आल्यावर बोलता येतं, भलं बुरं तोलता येतं. एकत्र आल्यावर बोलता येतं, भलं बुरं तोलता येतं, डोळ्यात पाहता येतं, डोळ्यातून वाहता येतं. डोळ्यात पाहता येतं, डोळ्यातून वाहता येतं. खेटून का होईना आभाळासारखं राहता येतं, खेटून का होईना आभाळासारखं राहता येतं. व्यवस्थेशी संभोग करत उदयास आलेल्या काळात व्यवस्थेशी संभोग करत उदयास आलेल्या काळात Immanuel Kant, Gottfried Johann von Herder, Ernest Renan, Voltaire, Rousseau, Albert Einstein यांच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेतून आलेल्या Hitler, Mussolini, Napoleon, Saddam Hussein यांच्या हिंसक सरंजामशाहीने स्वीकारलीच नाही प्रेमाचा संदेश देणाऱ्या बुद्धाची लोकशाही. प्रेमाचा संदेश देणाऱ्या बुद्धाची लोकशाही. बोटात धागे दोरे अडकवून खेळणाऱ्या बाहुल्यात नसतेच मुळी प्रेमाची व्याप्ती. बोटात धागे दोरे अडकवून खेळवणाऱ्या बाहुल्यात नसतेच मुळी प्रेमाची व्याप्ती. द्वेषाला कवटाळणाऱ्या एज्युकेटेड आधुनिक साम्राज्यवादाने प्रेमावर शिंपडलं बिरुद, लफड्याचं रक्त शिंपडावं तसं. नाही म्हटलं तरी चार चौघात बोलणं ऑकवर्ड वाटतं, नाही का? चार चौघात बोलणं ऑकवर्ड वाटतं, बघणाऱ्याला मग ते फॉरवर्ड वाटतं. चार चौघात बोलणं ऑकवर्ड वाटतं, बघणाऱ्याला मग ते फॉरवर्ड वाटतं. आपलं वय मात्र लोकांचं भय, आपलं वय मात्र लोकांचं भय, लोकांचंच लक्ष, लोकांचाच पक्ष, लोकांचीच भीती लोकांच्यासाठी, लोकांचीच भीती लोकांच्यासाठी. लोक काय म्हणतील नावाच्या दहशतीखाली कित्येक स्वप्न मरून चिरडून संपून जातात, निचरा होतो. लोक काय म्हणतील नावाच्या दहशतीखाली कित्येक स्वप्न मरून चिरडून संपून जातो, निचरा होतो. आता वाटतं लोकांनीच बुद्ध व्हावं, किमान मेंदूतून शुद्ध व्हावं. आता वाटतं लोकांनीच बुद्ध व्हावं, किमान मेंदूतून शुद्ध व्हावं. निखळ, नितळ, निर्मळ, खळखळ, अवखळ, दरवळ, हिरवळ, सळसळ वगैरे वगैरे वगैरे. निखळ, नितळ, निर्मळ, खळखळ, अवखळ, दरवळ, हिरवळ, सळसळ, निस्वार्थ प्रेम कीजिए म्हणणारे साधू आजही गजाआड आहेत बलात्काराच्या आरोपाखाली. निखळ, नितळ, निर्मळ, खळखळ, अवखळ, दरवळ, हिरवळ, निस्वार्थ प्रेम कीजिए म्हणणारे साधू आजही गजाआड आहेत बलात्काराच्या आरोपाखाली. श्वास विश्वास प्रवाह विरुद्ध दिशेचा प्रवाह प्रेम. श्वास विश्वास विरुद्ध दिशेचा प्रवाह प्रेम. मासिक पाळीतला रक्तस्राव प्रेम. मासिक पाळीतला रक्तस्राव प्रेम. प्रतिमा प्रतीक विचारांचं हातात हात घालून चालणं प्रेम.
प्रतिमा प्रतीक विचारांचं हातात हात घालून चालणं प्रेम, अभ्यासणं, वाचणं, लिहिणं, बोलणं प्रेम. अभ्यासणं, वाचणं, लिहिणं, बोलणं प्रेम, सोबतीचा प्रवास प्रेम, बुद्धाचं तत्वज्ञान प्रेम. सोबतीचा प्रवास प्रेम, बुद्धाचं तत्वज्ञान प्रेम, रमाईच्या प्रतिमेतलं प्रतीक प्रेम, सावित्रीच्या प्रतीकातली प्रतिमा प्रेम, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा धागा प्रेम, तुझ्या माझ्यासाठी पृथ्वीवरची इवलूशी जागा प्रेम. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा धागा प्रेम, तुझ्या माझ्यासाठी पृथ्वीवरची इवलूशी जागा प्रेम. संविधानिक माणूस बनण्याची प्रक्रिया प्रेम, शब्दांची शब्दांना दात प्रेम, आंबेडकरवाद प्रेम. शब्दांची शब्दांना दात प्रेम, आंबेडकरवाद प्रेम, ओढ लागणं प्रेम, झाड लावणं प्रेम. प्रेम म्हणजे आपण दोघं, प्रेम म्हणजे मनाजोगं. प्रेम म्हणजे आपण दोघं, प्रेम म्हणजे मनाजोगं. कावरं बावरं बघणं प्रेम, माणूस म्हणून जगणं प्रेम. कावरं बावरं बघणं प्रेम, माणूस म्हणून जगणं प्रेम. भरती आहोटी प्रेम, प्रत्येकाच्या ओठी प्रेम. भरती आहोटी प्रेम, प्रत्येकाच्या ओठी प्रेम. मोझार्टच्या व्हायलनची धून प्रेम, मोझार्टच्या व्हायलनची धून प्रेम. तुझं माझं मन प्रेम, तुझं माझं मन प्रेम. आंतरवस्त्रातला घाम प्रेम, इच्छेला कंटाळलेलं काम प्रेम. आंतरवस्त्रातला घाम प्रेम, इच्छेला कंटाळलेलं काम प्रेम. अक्षवृत्त ते रेखावृत्त प्रेम, अक्षवृत्त ते रेखावृत्त प्रेम. बुद्धाच्या शिलातलं मित्रत्व मेत्ता प्रेम. बुद्धाच्या शिलातलं मित्रत्व मेत्ता प्रेम. तुझ्या खांद्यावर डोकं ठेवलं, मनातलं युद्ध बुद्ध झालं. तुझ्या खांद्यावर डोकं ठेवलं, मनातलं युद्ध बुद्ध झालं. तुझ्या माझ्या प्रेम जलशाची गणित बुद्धाच्या महापरिनिर्वाण अवस्थेत सहनशीलतेच्या शेवटच्या टोकापर्यंत प्रियदर्शी सम्राट अशोकाच्या रक्तविरहित क्रांती इतकी अजरामर व्हावीत. इतकंच सायकोलॉजी प्रेम, फिलॉसॉफी प्रेम. सायकोलॉजी प्रेम, फिलॉसॉफी प्रेम. प्रेम कसंही केलं तरी अनंत काळासाठी राहिलं पाहिजे. बघणाऱ्या बघणाऱ्याने आपल्याकडे एका आदर्शानं पाहिलं पाहिजे.
प्रेम कसंही केलं तरी अनंत काळासाठी राहिलं पाहिजे. बघणाऱ्याने आपल्याकडे एका आदर्शानं पाहिलं पाहिजे. लॉयल ते लॉयल, लॉयल ते रॉयल, त्याग, साधना, समर्पण तू, सखी सोबती संगती संगिनी जीवनवाहिनी तू. लॉयल ते रॉयल, त्याग, साधना, समर्पण तू, सखी सोबती संगती साथी संगिनी जीवनवाहिनी तू. म्हणून तुझ्या शांत संत निवांत संततेतल्या शालीनतेने माझ्यातल्या यातनांशी रंगहीन युद्ध कर. म्हणून तुझ्या शांत संत निवांत संततेतल्या शालीनतेने माझ्यातल्या यातनांशी रंगहीन युद्ध कर. ही मळलेली नंतर कळलेली मनोभावना शुद्ध कर. तू शांतता, तू करुणा, तू मार्ग आणि तूच माझा बुद्धप्रिय, तूच माझा बुद्धप्रिय.
वा. एकदम.